महत्त्वाचा पक्षप्रवेश आहे. मागील अनेक वर्ष हा मुलगा शिवसेनेमध्ये काम करत होता आणि अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता आहे. यादीवर त्याचं उत्तम काम आहे. तुम्ही जर दादोजी कोंडदेव स्टेडियम परिसरात गेलात तर त्या त्या परिसरामध्ये गोरगरिबांना मदत करणं, हॉस्पिटलची कामं असतील, बाकी इतर आर्थिक साह्य असेल, हे अनेक वर्ष मेडिकलचं काम असेल, हे अनेक वर्ष तो करतोय. आज त्याचं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये खूप खूप स्वागत करतो. खरं तर मागील 2-3 दिवस मी त्याच्या संपर्कात होतो आणि मी त्याला सतत सांगत होतो की चांगल्या मुलांना न्याय देण्याचं काम सन्माननीय राजसाहेब करतात. या तरुणाला न्याय देण्याचं काम सन्माननीय राजसाहेबांनी आज केलेलं आहे आणि मी खात्रीने सांगतो, त्याचं जे काही काम आहे किंवा आम्ही जे काम अनेक वर्ष त्याचं पाहतो आहे, मी खात्रीने सांगतो की हा मुलगा येत्या निवडणुकीला महानगरपालिकेत असेल.
कोणत्या प्रभागातून आपण त्यांना उमेदवारी देणार आहात का, की नेमकं काय?
प्रभाग क्रमांक 22 याच्यामधून आम्ही त्यांना उमेदवारी देणार आहोत. आता बाकीचे निर्णय आम्ही बसून घेऊ, पण प्रभाग क्रमांक 22 जो दादोजी कोंडदेव स्टेडियम ठाणा स्टेशन जो परिसर आहे तिथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं ते निवडणूक लढतील.
22 वर्ष काम करतोय आणि 22 वर्षामध्ये पक्षाची निष्ठा आणि शिस्त जपण्यामध्ये ज्या पद्धतीत इतर पक्षांनी त्रास नाही झाला आणि शिंदेसाहेबांनी नेहमीच प्रेम केलं, सगळं केलं, परंतु शिंदेसाहेबांनंतर जी फळी आहे ती किती टोकापर्यंत जाऊन त्रास द्यायचं काम करते हे बरंच वर्ष सहन करत राहिलो. परंतु आता विषय इलेक्शन आलं आहे म्हणून आपण हे प्रवेश करतोय की इलेक्शन नसलं तरी 2017ला मला उमेदवारी मिळाली. एवढ्या वर्ष लेडीज वॉर्ड होत होतं, पण 2017ला जेंट्स वॉर्ड झाला. मला उमेदवारी घ्यायला बोलवलं, माझं AB फॉर्मवर माझं नाव लिहिलं आणि माझं नाव लिहिल्यानंतर ते AB form परत माझ्याकडून घेण्यात आलं. मी आणलेले पेढेसुद्धा ते खाण्यात आले. तरी मी विचार केला नाही, आपण शिवसैनिक म्हणून आपण निष्ठा का, तर एक बौद्ध समाजातून मी येतोय. कधी कधी काही लोक म्हणतात की हा हे लोक निष्ठा असं नसतं, पण नाही, मी एक विचार केला होता की नाही, आपण निष्ठा काय असते ही आपण प्रत्येक पक्षाला दाखवली पाहिजे. परंतु आज हे मी जे मनसेत प्रवेश केलेलं आहे आणि सन्माननीय पानसे साहेब आणि अविनाश दादांनी जे मला प्रवेश करून घेतलं ह्याची माहितीसुद्धा मी माझ्या पक्षाला देऊनच आलेलो आहे. मी काय कुठे लपून छपून करायचं काम मी करत नाही आणि मी माझ्या पक्षाला सांगितलं आहे, कारण की इथे जेव्हा मी मनसेत काम करणार राजसाहेबांच्या नेतृत्वात तेव्हा मी कुठल्याही प्रकारची म्हणजे दबाव तंत्र या कोण माझ्यावर वापरणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ह्या पक्षाला कुठेही माझ्याकडून पक्षाचं नाव कुठे खराब होऊन देणार नाही आणि पक्षाची संघटना या ठाणे शहरामध्ये जी जी जबाबदारी पक्ष मला देईल ती पूर्णपणे पार पाडण्याचं हे काम मी करणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.